आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
विवाहितेने दोन चिमुकल्यांसह संपवली आपली जीवनयात्रा. दिंडोरी तालुक्यातील खतवड येथे एका विवाहितेने सासरच्या सततच्या जाचाला कंटाळून आपल्या दोन चिमुकल्यांसह शेततळ्यात उडी घेत आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेनंतर परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. सदर घटनेला सासरचे लोक जबाबदार असल्याचा आरोप मयत महिलेच्या माहेरच्या लोकांनी केला असून याबाबत दिंडोरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की खतवड येथील रहिवासी असलेली अश्विनी सुदाम मुळाणे वय 31 हिचा विवाह खतवड येथील अर्जुन मुळाणे यांच्याशी झाला होता. पण लग्नानंतर सासरचे लोक सतत पैशाची मागणी करत होते व तिचा मानसिक व शारीरिक छळ करत होते. या सततच्या त्रासाला कंटाळून तिने आपली मुले विराज आणि सिद्धेश याच्यासह शेततळ्यात उडी घेऊन आपली जीवनयात्रा संपविली आहे. चांदवड तालुक्यातील धोंडगव्हाण येथील माहेर असलेल्या या विवाहितेच्या वडिलांनी या प्रकरणी दिंडोरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. विवाहितेचा पती, दीर व सासू यांनी पैशासाठी छळ केल्यामुळे या छळाला कंटाळून आत्महत्या केली असल्याची फिर्यादीत उल्लेख करण्यात आलाय. याबाबत दिंडोरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून कळवण ग्रामीण उपविभागीय पोलीस अधिकारी सूर्यवंशी यांच्यासह दिंडोरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांच्यासह पोलीस कर्मचारी यांनी घटनास्थळी दाखल होत पंचनामा करत तीनही मृतदेहाचे जिल्हा रुग्णालयात शवविच्छेदन करून शोकाकुल वातावरणात खतवड येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. बागलाण वृत्तांतसाठी सुखदेव खुर्दळ, दिंडोरी.